आयुष्यातील उणीव मी कवितेतून भरून काढतो. तिची माझी आयुष्यातील उणीव मी कवितेतून भरून काढतो. आणि लोक विचारतात जेव्हा प्रेयसीबद्दल, मी माझी डायरी उघडून दाखवतो. नमस्कार, माझं नाव आनंद अनिल कांबळे. कविता सादर करतोय, एक भेट अशीही. एकदा मी पुस्तक होऊन फार दूर तिच्या भेटीस गेलो. एकदा मी पुस्तक होऊन फार दूर तिच्या भेटीस गेलो. हातात घेऊन मग तिने उघडून पाहिलं, मी उगाचच शहारून गेलो. तिच्या नजरेचे थेंब थेंब पानांवर बरसत गेले. तिच्या नजरेचे थेंब थेंब पानांवर बरसत गेले, मी भिजून गेलो. आग होतो मी, मी आग होतो मी प्रीतीच्या पाण्यात पडलो आणि हळुवार विझून गेलो. तिची नजर मात्र अजूनही पुस्तकांवर संथपणे वाहत होती. तिची नजर मात्र अजूनही पुस्तकांवर संथपणे वाहत होती. हळव्या मनाची ती पुस्तक वाचताना मुसू मुसू रडत होती. शेवटी मलाच राहवले नाही, शेवटी मलाच राहवले नाही. एका पानावरती मग मी विनोद झालो. शेवटी मलाच राहवले नाही, एका पानावरती मग मी विनोद झालो. खुदू खुदू हसू लागली ती, तेव्हा कुठे मी भानावर आलो. पालटत पालटत वाचून सारी संपली पुस्तकाची पाने. पालटत पालटत वाचून सारी संपली पुस्तकाची पाने. तेव्हा तिने अलगद छातीशी धरले. तेव्हा तिने अलगद छातीशी धरले आणि तेव्हा मी मुक्त झालो. प्रियकर व्हायला गेलो होतो, प्रियकर व्हायला गेलो होतो की मी वेडा प्रेयसीचा भक्त झालो. धन्यवाद.